पाहत आहात सत्यशोधक न्यूज. सत्यशोधक न्यूजच्या बातमीला आवश्यक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा.
वृक्षप्रेमी वंशच्या वाढदिवसानिमित्त एक पेड माँ के नाम उपक्रमाची सुरुवात. संग्रामपूर वृक्षप्रेमी चिरंजीव वंशाच्या वाढदिवसानिमित्त संग्रामपूर पंचायत समितीच्या प्रांगणात तब्बल 51 झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. या उपक्रमाची सुरुवात पंचायत समितीचे गटविकास अधिकारी श्री पायघन साहेब यांच्या मातोश्री स्वर्गीय विमताई बाबूराव पायघन यांच्या पावन स्मृतिप्रित्यर्थ करण्यात आली. एक पेड माँ के नाम या उपक्रमांतर्गत पहिले वृक्ष लावून या मोहिमेची सुरुवात करण्यात आली. वृक्षारोपणाच्या माध्यमातून आईच्या प्रेमाची जपणूक आणि पर्यावरण संवर्धनाचा संदेश देण्याचा हा आगळावेगळा प्रयत्न ठरला. याबाबत जळगाव जामोद मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी काही दिवसांपूर्वीच सर्व पदाधिकारी, ग्रामपंचायती तसेच शिक्षक, पालकांना वृक्षलागवडीचे आदेश दिले होते. त्याचप्रमाणे पंचायत समिती कार्यालय संग्रामपूर येथे सुरू झालेला हा उपक्रम तालुकाभर राबविण्यात येणार असल्याचे गट विकास अधिकारी पायघन यांनी स्पष्ट केले. त्यावेळेस संपूर्ण पंचायत समितीचे कर्मचारी व अधिकारी उपस्थित होते. संपूर्ण तालुक्यात हिरवाईचा संदेश पसरविणाऱ्या या उपक्रमामुळे एक पेड माँ के नाम हा उपक्रम मातृस्मृतीला दिलेली अनोखी व भावनिक श्रद्धांजली ठरली आहे.
Snow Music Studio.